आयुष्य परत मिळेल की नाही मला माहीत नाही, पुढचा जन्म आहे की नाही मला माहीत नाही, पण जो वाट्याला आलाय तो मात्र आनंदानं जगा. श्वास थांबला की मग काही काही उरत नाही. श्वास थांबायच्या आत आम्हाला जगून घेता येईल का, मला वाटतं त्याचा विचार करा.
जेवायला बसलं का आजोबा सांगायचे, ताटाच्या भोवती पाणी फिरवा.
आम्ही आजोबांना म्हणायचो, का फिरवायचं? ताटातले पदार्थ बदलतात का? बाजरीच्या भाकरीची पुरणपोळी होते का? आजोबा सांगायचे, पदार्थ बदलत नाही, पण पदार्थाचा प्रसाद होऊन जातो आणि प्रसादाचा सन्मान ठेवायचा असतो. जेवायला बसलं तर आजोबा सांगायचे, आभार माना. म्हटलं, कुणाचे आभार मानायचे? ते म्हणायचे, ज्यानं पिकवलं त्या शेतकऱ्याचे आभार माना, जिनं शिजवलं त्या तुमच्या आईचे आभार माना, आणि ज्यानं भूक दिली त्या भगवंताचे आभार माना. काय मजा होती हो, कृतज्ञता होती जगण्यामध्ये. सकाळी उठल्याबरोबर आजोबा सांगायचे, हात जोडा आणि देवाला thank you म्हणा. म्हटलं का? ते म्हणले, अरे डोळे उघडायला येतो कोण? कित्येक जण रात्री डोळे झाकतात, सकाळी कित्येकांचे डोळे उघडत पण नाहीत. आपले डोळे उघडले त्याला thank you म्हणायचं, दिसला बरं का आज तुझ्या कृपेनं दिवस चांगला जाऊ दे. हां, रात्री झोपताना पुन्हा त्याला thank you म्हणायचं, आजचा दिवस चांगला गेला, उद्याचा दिवस बघू द्या. ही कृतज्ञता होती निसर्गाच्या प्रती, भगवंताच्या प्रती, आजूबाजूच्या माणसांच्या प्रती. आता सकाळी मोबाईल नव्हते आणि रात्रीही मोबाईल नव्हते. सकाळी उठल्याबरोबर काल टाकलेल्या फोटोला किती लाईक्स आणि किती कमेंट्स, दोन चार जरी कमी असल्या तरी करमत नाही. आणि रात्रीचं तर विचारू नका, रात्री पोरं DP असा झूम करून बघतात, कोण बाहेर येतं का त्यातनं? आम्ही कमालीचे अस्वस्थ आहोत. समाजामध्ये असताना शब्दांवर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे आणि एकांतात असताना विचारांवर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. आम्हाला समाजात असताना शब्दावर नियंत्रण ठेवता येत नाही आणि एकांतात असताना विचारांवर नियंत्रण ठेवता येत नाही, आणि म्हणून अडचणी होत जातात. आणि म्हणून आम्हाला मनावरती नियंत्रण ठेवता येईल का? आमच्या कृतीवरती थोडंसं नियंत्रण ठेवता येईल का? निसर्गाकडे डोळे विस्फारून बघता येईल का? निसर्गानं घालून दिलेली शिस्त आम्हाला कडेकोट आमच्या आयुष्यामध्ये अंतर्भूत करता येईल का? निसर्गानं काही शिस्त घालून दिलेली आहे आणि त्या शिस्तीमध्ये कोणताही बडेजावपणा नाही किंवा कोणतंही मिरवणं नाही. त्या शिस्तीमध्ये सहजता आहे. सूर्य त्याच्या शिस्तीचा गवगवा करतो का? किती दिवस झाले मी सकाळी उगवतोच आहे आणि संध्याकाळी मावळतोच आहे आणि मला सुट्टी आहे का नाही? शिस्तीत आहे सूर्य. सकाळी वेळेवर उगवतो, संध्याकाळी मावळतो. त्यानं त्याच्या शिस्तीमध्ये थोडाफार जरी बदल केला तरी पृथ्वीवरचं सगळं प्रकरण बिघडून जाईल. निसर्गाचं काय, एखादा समुद्र अथांग आहे तो समुद्र, तो त्याच्या सीमा ओलांडून पलीकडे येतो का? कितीही धोधो पाऊस पडला तरी तो त्याच्या सीमा ओलांडत नाही आणि कितीही दुष्काळ पडला तरी तो आटत नाही. समुद्र अथांग आहे, स्थितप्रज्ञ आहे, तो त्याच्या त्याच्या मर्यादेत आहे. त्यानं त्याची त्याची शिस्त पाळ. समुद्रानं थोडी जरी शिस्त ओलांडली तर निसर्ग त्याच्या त्याच्या शिस्तीत आहे. माणसाचं शरीरसुद्धा बघा, ठराविक वेळेला ठराविक ठोके पडतात. आपण झोपलो तरी हृदय चालू असतं. हृदयाच्या 2-5 ठोक्यांनी जरी शिस्त चुकवली तर आपल्याला दिलेले सगळे अवयव त्याच्या त्याच्या पद्धतीनं छान काम करतायत, त्यांची शिस्त बिघडली तर, त्यांची शिस्त बिघडली तर मग डॉक्टरांकडे जावं लागतं, परत त्यांना शिस्ती. बरं, त्या शिस्तीचा कुठे गवगवा आहे का? हृदय म्हणतं का किती दिवस धडधड धडधड, तू झोपतोय बिपतोय सगळं चाललंय तुझं? त्या शिस्तीचा कुठेही बडेजावपणा नाही. शिस्त असावी, पण त्या शिस्तीमध्ये सहजता असावी. सहजता हरून गेली आणि फक्त शिस्तीचा बडेजावपणा आला तरी आयुष्य दुःखी होऊन जातं. आणि शिस्तीच्या नादा त्या बडेजावपणामध्ये शिस्त बिघडून गेली तरीसुद्धा आयुष्यात दुःख येतं. आणि म्हणून शिस्तीत राहता येईल का, संयमानं राहता येईल का, बडेजावपणा न मिरवता त्या शिस्तीचाही आनंद घेता येईल का? मला वाटतं हे जगता यावं. हे ज्यांना जगता येतं त्यांचं जगणं समृद्ध होतं. म्हणून आयुष्यातल्या छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्या. भगवंतानं खूप सुंदर आयुष्य दिलं आहे, ते आयुष्य आम्हाला आमच्या आमच्या शिस्तीत आणि त्या सहजतेनं जगता येईल का याचा विचार करा. माणसांना जपा, एकमेकांना वेळ द्या. माणसं जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच त्यांच्याशी संवाद साधता येतो. एकदा माणसं निघून गेली का मग संवाद नाही. कोणाच्या तरी मदतीसाठी धावून जा, कुणीतरी तुमच्या मदतीसाठी नक्की येईल. लक्षात घ्या, निसर्गाचा नियम आहे, एक दाणा पेरला तर त्याचे 1000 दाणे उगवतात. आपण जर कुणासाठी थोडं केलं तर माणसं लक्षात ठेवतील की नाही मला माहीत नाही, पण निसर्ग मात्र ते तुम्हाला भरभरून परत करत असतो. द्रौपदीनं फक्त चिंदी गुंडाळली होती कृष्णाच्या करंगळीला. कृष्णाची करंगळी ज्यावेळेस कापली त्यावेळेस द्रौपदीनं मागचा पुढचा विचार केला नाही, साडी किती रुपयाची आहे, का आहे, कशी आहे. पदर फाडला आणि कृष्णाच्या करंगळीला चिंदी गुंडाळली. त्या चिंधीच्या बदल्यामध्ये कृष्णाला धावून यावं लागलं, द्रौपदीला वस्त्र पुरवावी लागली आणि द्रौपदीचं रक्षण करावं लागलं. निसर्ग तुमच्या सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवतो आणि सगळा हिशोब इथंच क्लिअर करून जायचं आहे. आता वर गेल्यानंतर चित्रगुप्त हिशोब करील, पाप कितीन पुण्य कितीन, स्वर्गात टाक. चित्रगुप्ताला एवढंच काम राहिलंय का आता? त्यांना आउटसोर्स करून टाकलंय खाली. ते तरी आता कुणाकुणाचा हिशोब ठेवल. त्यानं सांगितलंय मी वर तुमचा हिशोब हिशोब करत बसणार नाही, खालचंच तुम्ही खालीच फेडून यायचं, येताना फक्त नीलचा दाखला घेऊन यायचा. ते फक्त दाखला बघून एंट्री देते, घ्यायचं की नाही. इथंच फेडायचं आता सगळ्या गोष्टी. आणि म्हणून निसर्ग कमालीचा आहे. निसर्गातला एक नियम कायम लक्षात ठेवा, घाबरायचं कुणाच्या बापाला नाही. घाबरायचं असेल तर माणसानं फक्त स्वतःच्या कर्माला घाबरायचं, कारण कर्म कधी ना कधी वसुलीला येतं आणि एकदा का कर्म वसुलीला आलं मग तिथं कुणाचाच वशिला चालत नाही. म्हणून आपण चांगुलपणानं जगावं. भगवंत आपल्या कायम सोबत असतो. जिथं आपले प्रयत्न संपतात तिथे तो धावून येतोच. फक्त तेवढा चांगुलपणा, तो विश्वास आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आणि आमच्या आजोबा सांगायचे, देवाच्या काठीचा आवाज होत नाही. आपल्या तर काठीचा आवाज होतो, पण देवाच्या काठीचा आवाज होत नाही. तो येतो, फक्त तितका तो विश्वास आमच्यावरती असला पाहिजे. आणि आलेला आम्हाला असंच एकदा एक महाराजांनी सांगितलं, भगवंत तुमच्या मदतीसाठी धावून येतो, तुम्ही चांगुलपणा ठेवा. गावाला पूर आला, सगळं गाव घर गाव सोडून निघालं. एक पठ्ठ्या म्हणला नाही, देव आला पाहिजे, आपण त्याशिवाय जात नसतो म्हटलं. देव पार दार, देव आल्याशिवाय मी जातच नाही. त्याच्या दारात पाणी आलं, घरात पाणी आलं, तो घरावर जाऊन बसला. एक नावाड्या नाव घेऊन आला, तो म्हणला नाही, देव आल्याशिवाय आपण जात नसतो म्हटला. शेवटी एका मंदिराच्या कळसावर जाऊन बसला. लोक कोणतरी हेलिकॉप्टर घेऊन आलं, बाबा आता तर दोर पकड वर ये. नाही म्हणला, देव आल्याशिवाय आपण जात नाही. शेवटी देव बिव काय आला नाही आणि हे पाण्यात बुडून गेला. वर गेल्यानंतर देवाला म्हणला, मला एक मिनिटासाठी तरी खाली पाठव म्हणला. म्हणला का? मला लोकांना सांगू दे तू काही कामाचा नाही म्हणला, एवढ्या वेळ आवाज दिला तुला, होता कुठं? देवानं सांगितलं, बाबा दारात होता तेव्हा आलेलाही मीच होतो, घरावर चढला तेव्हाही मी चालतो, आणि वर हेलिकॉप्टर घेऊन आलो तरी तुला कळलं नाही, तर आता मी तरी काय करणार आहे. भगवंत येतो, फक्त आपल्याला तो समजला पाहिजे. माणसाच्या रूपात, कुणाच्या तरी कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये तो येतो आणि आपल्याला मदत करून निघून जातो. मला वाटतं तो चांगुलपणा फक्त मित्रांनो आपल्यामध्ये असला पाहिजे. द्रौपदीचा विश्वास होता कृष्णावरती आणि म्हणून कृष्ण वेळोवेळी द्रौपदीच्या रक्षणासाठी धावून आला. जेव्हा युद्ध सुरू झालं आणि भीष्म पितामह म्हणजे प्रचंड शूर, देवांना सुद्धा कधीतरी देवदानवांच्या युद्धामध्ये भीष्म पितामहांनी मदत केली. इतका रुबाब आणि इतकं वैभव, इतकं शस्त्रपारांगत, इतकं मोठं अधिष्ठान भीष्म पितामह यांचं होतं. आणि मग आतापर्यंत युद्ध सुरू झालं आणि युद्धामध्ये पांडवच सरस भरत होते. मग दुर्योधनानं भीष्म पितामहांना यांना सांगितलं, तुम्ही इतके शूरवीर आहात आणि अजूनही पांडव जिवंत आहेत, मला तुमच्या लढण्यातच कुठेतरी शंका वाटते. तुम्ही एकतर मनापासून लढत नाही आहेत किंवा तुम्ही फक्त आमचा मान राखण्यासाठी फक्त आमच्या बाजूने आहात. मग असा थेट भीष्म पितामह यांच्या वागण्यावरच शंका घेतल्यानंतर भीष्म पितामह हे प्रतिज्ञेसाठी प्रसिद्ध होते. एकदा भीष्मानं प्रतिज्ञा केली, भीष्म प्रतिज्ञा, मग ते काही केलं तरी मागे येणार नाही. आणि मग भीष्म पितामह यांनी प्रतिज्ञा केली, उद्याचा दिवस हा पांडवांचा शेवटचा दिवस असेल, उद्या एकही पांडव जिवंत राहणार नाही. आणि ही बातमी कळली कृष्णाला. कृष्ण म्हटलं आता हे सांगायला पाहिजे पांडवांना. सांगायला म्हणून गेला तर पांडव गाढ झोपलेले होते, द्रौपदी जागी होती. द्रौपदीला म्हटलं, अरे यांना काय समजतंय का, युद्धाची काही नीती भीती ठरवायची, हे गाढ झोपलेत. द्रौपदी म्हटली, कृष्णा तू जागा आहेस म्हणून ते झोपलेत, त्यांना खात्री आहे तू आहे जागा. काय हा विश्वास आहे भगवान श्रीकृष्णावरचा. तो म्हटला झोपू दे, चल आता. ते भीष्मानं प्रतिज्ञा केली आहे भीष्म पितामहांनी की बाबा रे उद्या एकही पांडव जिवंत राहणार नाही. आणि मग भीष्म पितामह यांना भेटायला द्रौपदी आणि कृष्ण गेले. भीष्म पितामह असे सभागृहामध्ये ध्यानस्थ बसलेले होते, डोळे बंद केलेले होते आणि द्रौपदी आणि कृष्ण त्या दारामध्ये जाऊन थांबले. कृष्णानं द्रौपदीला सांगितलं, चपला बाहेर काढ, पायांचा आवाज होऊ देऊ नको. आणि भीष्म पितामह यांच्या पायावर डोकं ठेवून पटकन निघून ये. पायांचा आवाज न करता द्रौपदी तिथपर्यंत चालत गेली. भीष्म पितामह यांच्या पायावरती डोकं ठेवलं आणि बांगड्यांचा आवाज झाला. कुणीतरी स्त्री आहे. डोळे न उघडता भीष्म पितामह यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, सौभाग्यवती भव. आणि डोळे उघडून बघतायत तर द्रौपदी समोर. आणि काल तर प्रतिज्ञा घेतली आहे, एक पांडव जिवंत उरणार नाही. भीष्म पितामह हसायला लागले, म्हणले द्रौपदी तू एकटी आलेली नसणार, कृष्ण कुठे? द्रौपदीनं असं तिकडे दाराकडे हात केला. बाहेर काढलेल्या चपला कृष्णानं हातात घेतल्या होत्या आणि कृष्ण चपला हातात घेऊन नाचत होता. भीष्म पितामह म्हटले द्रौपदीला, तुझ्या चपला हातात घेऊन जर कृष्ण नाचू शकतो तर तुझ्या आयुष्यात कोणतंही संकट आणि दुःख येऊ शकणार नाही. काय हो, असा कृष्ण सखा सोबती आपल्या आयुष्यात असला पाहिजे आणि त्याच्यासाठी कर्म चांगलं असलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण एक चांगुलपणा आपला आपला जपला पाहिजे. आता समाजच चांगला राहिला नाही, लोकच उपकार जाणणारी नाहीत. ठीक आहे, ज्याला जसं वागायचं तसं वागू द्या. आपण आपल्या शिस्तीत, आपण आपल्या धुंदीत, आपण आपल्या मस्तीत जगायचं, कारण प्रत्येक गोष्टीचा हिशोब कधी ना कधी होत असतो. वेळ जातो चांगुलपणा पुढे जायला, पण ज्या दिवशी वेळ येते त्या दिवशी मात्र सगळ्या गोष्टींचे हिशोब चुकते झालेले असतात. ते चित्रपटात तुम्ही बघा बरं, व्हिलन 2.5 तास रुबाबात असते, हिरो शेवटच्या अर्धा तासात जिंकतो. वेळ जाते परंतु विजय मात्र निश्चित आहे. आणि म्हणून मस्त राहा, छान जगा, आपल्या आपल्या सुखाच्या जागा ठरवा. इथे तिथे कुठे नेमकं सुख भेटणार आहे, मला वाटतं ते आपलं आपण नेमकं ठरवावं, अंतर्मनात डोकवावं. माझे आजोबा मला नेहमी गोष्ट सांगायचे, आपल्याला वाटतं हे मिळवल्यावर तर मिळेल, हे केल्यावर तर मिळेल, पण नेमकं कुठे आहे हे मात्र समजत नाही. आजोबा सांगायचे, एक दगडफोड्या होता, तो दगडफोड्या दिवसभर दगडं फोडत बसायचा, 2-5 रुपये मिळायचे, त्याच्यात त्याचं आयुष्य चालायचं. आणि आयुष्याच्या एका वळणावरती असताना त्या दगडफोड्याला देव प्रसन्न झाला आणि म्हटलं, आयुष्यभर दगडं फोडत राहिला, तुला काय मागायचं ते माग. दगडफोड्या म्हटला, आता काय मागू देवा, आयुष्यभर दगडं फोडत राहिलो, 2 रुपये मला गाठीला बांधून ठेवता आले नाही, दिवसभर कष्ट करायचे तेव्हा माझं घर चालतं, आणि काय माझ्या जगण्याला किंमत आहे. त्यापेक्षा म्हटलं इथं गावात जर गुंठाभर जमीन घ्यायचं म्हटलं तर लाखानं पैसे मोजावे लागतात, आणि मी काय म्हटलं, मला हे तू माणूस म्हणून जन्माला घातलं ना, त्याऐवजी मला जर तू जमीन बनवलं असतं तरी मला वाटलं असतं की मला जमिनीला किंमत जास्त आहे पण माणसाला नाही. देव म्हटलं तुला जमीन व्हायचं आहे ना, तथा असतो. दगडफोड्याचं रूपांतर जमिनीमध्ये झालं.
सूर्य उगवला, सूर्याची कोवळी किरण अशी जमिनीवरती पसरली. कोवळ्या किरणांनी छान वाटत होतं, पण जसा जसा सूर्य डोक्यावरती आला तसं तसं अंगाची लाही लाही व्हायला लागली. आणि मग म्हटला, देवा हे जमीन बिमीन काय उपयोगाचं नाही, हे कुणी ताप सहन करायचा. म्हणलं या जगात सगळ्यात सुखी जर कोण आहे तो सूर्य आहे. म्हणला सगळ्या जगाला ताप देते, आपल्याला सूर्य बनव बरं. देवानं तथास्तु म्हटलं आणि जमिनीचं रूपांतर सूर्यामध्ये झालं. एक छोटासा ढग सूर्याला आडवा आला आणि सूर्याची किरणं जमिनीवरती पोहोचेन अशी झाली. मग म्हटला, देवा हे काय म्हटलं, हे सूर्याचा उपयोग आहे. एवढ्या वर्षाच्या ढगानं जर सूर्याचं अस्तित्व संपणार असेल तर आज सूर्य कसला सुखी आलाय. या जगात सगळ्यात सुखी जर कोण असेल तर ढग आहे. जरा ढग बनवतं ते का बघ म्हटलं. देवानं तथास्तु म्हटलं, सूर्याचं रूपांतर ढगामध्ये झालं. ढगापासून पाऊस पडायला लागला, घरं पडायला लागली, झाडं कोलमडायला लागली. म्हटलं देवा ढग सगळ्यात ताकदवर आहे, काय ताकद आहे, घरं बिरं पडायला लागली, एवढी ताकद आहे कोणात? पण लांब त्यानं डोंगरावरती बघितलं, एक मोठा दगड किंचितसाही हलायला तयार नव्हता. आणि मग म्हणला, देवा हा दगड जर किंचितसा हलायला तयार नाही, ह्या ढगात कसली ताकद आली? या जगात जर सगळ्यात स्थिर आणि सगळ्यात सुखी जर कोण असेल तर ते दगड आहे. जरा दगड बनवते ते का? तथास्तु म्हटलं, ढगाचं रूपांतर दगडात झालं. 2-4 दिवस त्या दगडाची स्थिरता अनुभवली. 5व्या दिवशी एक म्हातारा दगड फोड्या डोंगरावर चालत गेला. जोरात घनाचे घाव घालत दगड फोडायला सुरुवात केली आणि म्हणला, देवा या जगात सगळ्यात ताकदवर जर कोण असेल तर ते दगड फोड्या आहे. जरा दगड फोड्या बनवते ते का बघ म्हटला. देवानं तथास्तु म्हटलं आणि दगडाचं रूपांतर दगडफोड्यात झालं. सुरुवात कुठून झाली ती? सुख सुख म्हणता म्हणता विश्व आणि आयुष्य चुटकीसरशी संपून गेलं, पण सुख नेमकं कुठे आहे हे मात्र कळालं नाही. ते अंतर्मनात आहे, आपल्या ठाईच आहे, फक्त ते बघायची दृष्टी आपल्याकडे असली पाहिजे. आणि ज्यांना ती दृष्टी, ती नजर सापडली त्या माणसांनी स्वतःच्या जगण्याचं तर सोनं केलंच, पण तुमच्या माझ्यासारख्या कित्येकांना जगण्याचा मार्ग दाखवला. ज्ञानोबाराय काय म्हटले? सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर. आणि ज्ञानोबारायांनी प्रतिज्ञा काय केली? अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. ज्या लोकांच्या वाट्याला, ज्या लोकांनी ज्ञानोबांच्या वाट्याला सुख येऊ दिलं नाही, आनंद येऊ दिला नाही, ते ज्ञानोबा प्रतिज्ञा करतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. अरे आमच्या वाट्याला नाही लोकांनी सुख येऊ दिलं, आमच्या वाट्याला नाही लोकांनी, ते ज्ञानोबा म्हणतात अवघाची संसार. ते असं नाही म्हणत माझं घर सुखी करेल, माझं कुटुंब समाधानी राहील एवढं मी बघल, माझ्या गावापुरतं बघल, माझ्या तालुक्यापुरतं, माझ्या मतदारसंघापुरतं, असं नाही म्हणत. ज्ञानोबा म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. काय व्यापकता आहे, काय बोलण्यातलं काय धाडस आहे ज्ञानोबारायांचं. मला हेवा वाटतो या लोकांचा की सगळ्या संसाराला आनंदानं भरून टाकू अशी प्रतिज्ञा करतात. तुम्ही बघा, ज्ञानोबारायांचा हरिपाठ आहे. त्या हरिपाठामध्ये एक ध्रुवपद आहे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. लहानपणापासून आपण हरिपाठ ऐकत ऐकत लहानाचे मोठे झालेली माणसं आहोत. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा हा शब्द ऐकताना एक वाटायचा, पण नंतर नंतर कळलं कदाचित ज्ञानोबारायांना असं म्हणायचं आहे, तो आणि हा एकमेकांपेक्षा वेगळा नाही. आपल्याला विटेवरती उभा असणारा तो कळतो, पण अंतर्मनात दडलेला हा समजत नाही. कित्येक जण याच्या भोवतीच फिरत बसतात, पण विटेवर उभा असणारा तो समजत नाही. तो आणि हा एकमेकांपेक्षा वेगळा नाही हे ज्याला समजलं त्याचं जगणं सुखी आणि समृद्ध झालं. तुम्हाला दृष्टांत देतो, तो चुकला तर हा चुकणार आहे आणि हा चुकला तर तो चुकणार आहे. दोघंही एकमेकांवरती अवलंबून आहेत. एक व्यापारी होता आणि एक शेतकरी होता. शेतकऱ्याचा आणि व्यापाऱ्याचा व्यवहार होता. शेतकरी त्या व्यापाऱ्याकडनं एक किलोभर साखर, तांदूळ जे काही सामान लागेल ते किलोच्या मापानं घेऊन यायचा आणि त्याच्या बदल्यामध्ये त्याला एक किलो साखर आणली तर 1 किलो लोणी नेऊन द्यायचा. आणि 9-10 वर्ष दोघांचा व्यवहार सुरू होता. आणि 9-10 वर्षानंतर व्यापाऱ्याला वाटलं, आत्तापर्यंत शेतकऱ्यानं दिलेलं लोणी आपण कधीच मोजून घेतलं नाही, आता मात्र आपण मोजायला हवं. आणि पहिल्यांदा आयुष्यात त्यानं ते लोणी मोजलं आणि ते 900 ग्रॅम भरलं. आता 900 ग्रॅम लोणी भरल्यानंतर व्यापारी चिडला, म्हटला 9-10 वर्ष आपला हा व्यवहार सुरू आहे आणि यानं 900 ग्रॅम लोणी देत आहे, आपला तोटा झाला किती? मग जेव्हा तो साखर घ्यायला आला त्यावेळेस मात्र व्यापाऱ्यानं सांगितलं, आता मात्र मी तुझ्यासोबत व्यवहार करणार नाही. 9-10 वर्ष मी आंधळेपणानं तुझ्यावरती विश्वास ठेवत राहिलो आणि आज मी पहिल्यांदा लोणी मोजलं तर ते 900 ग्रॅम भरलंय, तू मला फसवत होता. शेतकरी त्याच्यावरती म्हटला, हे बघा म्हटला दुकानदार, मला फार व्यवहार कळत नाही, मला फार मोजमापही कळत नाही, माझ्याकडं तराजू आहे फक्त घरात, त्यात माप नाही आहे. तुम्ही दिलेली साखर मी एका पारड्यात ठेवतो. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो चुकला तर हा चुकणार आहे. जेव्हा कधी दुःख वाट्याला येईल त्यावेळेस समजायचं तो कुठेतरी चुकलेला आहे. आपलं आपण आत्मपरीक्षण करायचं आणि पुढे चालत राहायचं. म्हणून आयुष्यातल्या छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्या. जास्त वेळ आपला घेत नाही. जाताना फक्त उद्या परत या ऐकायला. जाताना फक्त इतकंच सांगतो, आयुष्य परत मिळेल की नाही मला माहीत नाही, पुढचा जन्म आहे की नाही मला माहीत नाही, पण जो वाट्याला आलाय तो मात्र आनंदानं जगा. श्वास थांबला की मग काही काही उरत नाही. श्वास थांबायच्या आत आम्हाला जगून घेता येईल का, मला वाटतं त्याचा विचार करा. आपल्याला हसता येतं हसा, गाता येतं गा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये रमून जा, चांगले चित्रपट बघा, चांगली गाणी ऐका, चांगली व्याख्यानांना जा, चांगल्या माणसांना भेटा, चांगली पुस्तकं वाचा.
एकमेकांसोबत संवाद साधत राहा. माणसं जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांच्या हातात हात द्या, तोपर्यंत त्यांच्यासोबत स्पर्श ठेवा. माणसं निघून गेली का मग सापडत नाहीत. आपण माणसं निघून गेली का मग त्यांचं कौतुक करतो, मग त्यांचे गोडवे गातो. आपण गायलेले गोडवे त्यांच्या कानापर्यंत पोहोचत नाहीत. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंतच सगळं आहे. ज्या दिवशी दुसऱ्या गावात गेलेला माणूस भेटल, दुसऱ्या तालुक्यात गेलेला माणूस भेटल, पण माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र ती सापडत नाहीत. ज्यांच्या ज्यांच्याकडे माणसं आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा, नात्यागोत्यांमधला आनंद घ्या, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये मनापासून सहभागी व्हा आणि अहंकाराच्या पलीकडं थोडंसं जा. जसं ज्ञानोबा माऊली म्हटले की सांडी तो अवगुणू, आपल्यामध्ये असणारा अवगुण एक अहंकार असा अवगुण आहे की जो आपल्याला शाश्वत सुखापर्यंत जाऊ देत नाही. मला वाटतं तो अहंकार बाजूला ठेवला की मन मग स्थिर होतं. मन स्थिर न होण्याचं कारण जर कोणतं असेल तर आमच्या ठाई असणारा अहंकार आहे. आणि म्हणून मन स्थिर करण्यासाठी प्रयत्न करा. अहंकाराला थोडंसं संन्यासत्वाची व्याख्या करायची वेळ आली तर ज्ञानोबा म्हटले, आणि मी माझी ऐसी आठवण विसरले जायचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. संन्यासत्वाची व्याख्या करताना ज्ञानोबा असं नाही म्हटले ज्यानं भगवा वेश परिधान केलाय तो संन्यासी, ज्यानं संसार केला नाही तो संन्यासी, जो भौतिक गोष्टींच्या पलीकडे गेला तो संन्यासी. संन्यासत्वाची व्याख्या करताना ज्ञानोबा म्हटले जो स्वतःतला मीपणा विसरला तो संन्यासी. अहंकार सोडता आला, मीपणा बाजूला ठेवता आला का मग छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेता येतो. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक धोबी असा एक भगवा वेश परिधान केलेला, ज्याला आपण वरवर संन्यासी म्हणतो, ज्यानं लग्न वगैरे केलेलं नाही, असा एक संन्यासी रस्त्यानं चाललेला होता. त्याला एक सोन्याची अंगठी सापडली, त्यानं ती पटकन उचलली. पण त्याच्या मनात आला, आपण संन्यासी आहोत, ह्या भौतिक गोष्टींचं आकर्षण आपल्याला असू नये, आपण ही तिथेच ठेवावी. पण दुसरं मन त्याला सांगत होतं की नाही, आपण 5 मिनिट इथे थांबू, आल्या गेलेल्यांना विचारू तुमची आहे का, तुमची आहे का, आणि 2-4 लोक नाही म्हणली आणि मग ठेवायला काय हरकत आहे. तिथून एक धोबी चाललेला होता, पांढरा वेश परिधान केलेला, कपड्याचं गाठोडं असं डोक्यावरती घेतलेलं. पहिल्यांदाच तो धोबी तिथून निघालेला आणि पहिलाच माणूस त्याला धोबी भेटला. संन्यासानं त्याला घाबरत घाबरत विचारलं, का हो ही सोन्याची अंगठी तुमची आहे का? धोबी म्हणला नाही आणि पुढे निघून गेला. ह्याला बरं वाटलं, एक जण तर नाही म्हणलं, आता फक्त 2 जणांना विचारायचं म्हणला. धोबी 4 पावलं पुढे गेला आणि त्यानं परत मागं वळून बघितलं आणि त्या संन्यासाला म्हटलं, का हो महाराज, ही अंगठी तुम्हाला त्या पलीकडच्या दगडाजवळ सापडली? ते हो तिथंच सापडली, तुला कसं माहीत? नाही म्हटलं, मी रोज ह्याच रस्त्यानं जातो, कालच दिसली होती, माझी नाही म्हणून मी घेतली नाही, इतकंच. खरा संन्यासी कोण?
वरवरच्या अंगानं आमचं वागणं नाही ठरत, आपण अंतर्मनातून त्या गोष्टींपासून लांब गेलेलो आहोत का? मला वाटतं ही गोष्ट महत्त्वाची असते. म्हणून छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, अहंकार बाजूला ठेवा आणि सामान्यपणे श्वास थांबायच्या आत जेवढं जगता येईल तेवढं जगून घ्या. जाताना इतकंच सांगतो, आयुष्याच्या कोणत्याही क्षणाला रिटेक नाही, आयुष्याच्या कोणत्याही क्षणाला वन्स मोर नाही. तुम्हाला वाटलं माझं भाषण पुढं ढकलावं, ढकलता येणार नाही. घरी गेल्यानंतर वाटलं परत ऐकावं, परत ऐकता येणार नाही. आयुष्याचा कोणताही क्षण पुढं ढकलता येत नाही आणि आयुष्याचा कोणताही क्षण रिव्हर्स करून बघता येत नाही. म्हणून जे क्षण आपल्या वाट्याला आले ते आनंदानं जगावेत. छोट्या छोट्या क्षणांचा मनापासून आनंद घ्यावा. श्वास थांबला की सगळं संपलं. म्हणून हसत राहा. फक्त माणसालाच हसता येतं, जनावरांना हसता येतंय का? शेणकूर करायला तुम्ही गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय का? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा विथ स्माईल? तुम्ही कधी साहेब गाढवाला हसताना बघितलंय का? ज्या दिवशी गाढव हसायला सुरू करल त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करल त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास. तुमचं तुम्ही ठरवा काय असेल.